Beed नगरपालिकेमध्ये विजयसिंह पंडित यांच्या नेतृत्वामध्ये एकूण 53 उमेदवारांचा पॅनल टाकण्यात आलेला आहे. गेल्या 8 दिवसापासून आपण जर पाहिलं तर घडीकडून पप्पू कागदे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू होती, तशी बोलणी सुद्धा झाली होती. मुळामध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे पप्पू कागदे यांना या निवडणुकीमध्ये इंटरेस्ट नव्हता, परंतु पंडितांकडून अजितदादांचा निरोप आहे की आपण या निवडणुकीमध्ये उभं राहावं, आपण सर्वजण या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या अनुषंगाने मोठे प्रयत्न करू. यासह इतर बाबीच्या जी चर्चा होती ती तसा निरोप पप्पू कागदे यांना विजयसिंह पंडित यांनी दिला होता. आणि यानंतर 4-5 दिवस सर्वांसोबत सर्वांचे कार्यकर्ते असतील, घरातली फॅमिली असेल, यांच्यासोबत सविस्तर चर्चा केल्यानंतर पप्पू कागदे Beed नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी राजी झाले. आणि आपण पाहतोय की यानंतर ऐन वेळेला पप्पू कागदे यांना बाजूला करून दुसऱ्या उमेदवाराला संधी देण्यात आली. साहजिकच आहे राग येणं, कारण की एखादा स्वाभिमानी नेता एखाद्या निवडणुकीमध्ये उभंच राहण्यासाठी प्रयत्नच करत नाही, त्याला तयार केलं जातं आणि ऐन वेळेला डावललं जातं, तर त्या स्वाभिमानी नेत्याला साहजिकच राग येईल. आणि असंच झालं. आज पप्पू कागदे यांनी त्यांच्या मनातील जी खतखत आहे ती बोलून दाखवली. आज पत्रकार परिषद घेत जी काही आंबेडकर चळवळीतील जे काही संघटना आहे त्या संघटनेला सोबत घेऊन त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये मुळामध्ये मी कोणाच्याही दारात तिकीट मागण्यासाठी गेलो नव्हतो, उमेदवारी मागण्यासाठी गेलो नव्हतो, ज्यांनी मला तयार केलं त्यांनीच ऐन वेळेला डावललं आणि जो काही उमेदवार दिलाय त्यामध्ये मोठा आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला. यासह इतर आरोप सुद्धा त्यांनी केले की जो काही उमेदवार दिलेला आहे तो भ्रष्ट आहे, त्या उमेदवार 2-3 वेळेस निलंबित झालेला आहे, सस्पेंड झालेला आहे आणि जी काही राजेशाही आहे ती इथून आपण उधळून लावू आणि भविष्यामध्ये काही ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये पंडितांना आपण आव्हान देऊ, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यासह इतर मुद्द्यावर त्यांनी सविस्तर वार्तालाप माध्यमांसमोर केला आणि येणारी जी काही 25-26 तारीख आहे यामध्ये आमच्या समाजाची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये जो काही निर्णय होईल त्या अनुषंगाने आम्ही पुढील आमची दिशा ठरवू. परंतु सध्या तरी बीडमध्ये घड्याळीला मत नाही असा जी घोषणा आहे, जे काही मत आहे, यांनी जे काही आंबेडकर चळवळीतील प्रमुख नेते आहेत त्यांनी ते त्यांच्या मतावर ठाम आहेत. यामुळे घडीला बीडमध्ये तरी मत नाही. या वक्तव्यामुळे मात्र घडीची डोकेदुखी वाढली आहे, टेन्शन वाढलं आहे. पप्पू कागदे यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर काही वेळातच आमदार विजयसिंह पंडित यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी हे खरं होतं ते सगळ्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना तो प्रस्ताव दिला होता, परंतु ऐन वेळेला आम्ही जे काही नावं सुचवले होते त्यातली आमचं कोण गेलेलं नाव हे पप्पू कागदे यांचंच होतं, परंतु अजित पवार यांच्याकडे आम्ही नाव देण्यापूर्वीच काही नावं गेली होती, त्यामुळे ते नाव तिथून आलेलं आहे. पप्पू कागदे यांना जी उमेदवारी आहे ती डावलल्यामुळे आणि त्यांना जे काही या प्रक्रियेतून बाहेर जावं लागलं, यामुळे आम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त करतो असं मत सुद्धा माध्यमांशी बोलताना आमदार विजयसिंह पंडित यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि साहजिकच आपण पाहतोय की पप्पू कागदे विरुद्ध पंडित आता असा संघर्ष बीडमध्ये पाहायला मिळत आहे. आणि अवघ्या काही दिवसावर आलेली जी काही बीड नगरपालिकेची निवडणूक आहे त्यात आंबेडकरवादी चळवळीतील ज्या मंडळीने जो काही निर्णय घेतलेला आहे बीडमध्ये घड्याळीला मत नाही, यामुळे साहजिकच याचा मोठा फटका घडीला बसू शकतो. यामुळे आता पप्पू कागदे यांची मनधरणी कशी करावी या अनुषंगाने आता ही मंडळी कामाला लागल्याचंही आपल्याला दिसत आहे.